हो, तुम्ही तर म्हणले मामा का जायचं ना, तुम्ही माझ्या आई बापाच्या इकडं कुठं आणलं मला?
अगं मामाकच जायचंय आपल्याला.
हम्म.
मामाची तब्येत बरोबर नाही ना.
हम्म.
मग आता रस्त्यात जाता जाता तुझ्या आई बापाचं घर लागत आहे म्हटलं, मग त्याला भेटून जाऊ.
हा का?
परत येणं नाही होत ना आपल्याला, बरोबर आहे का नाही?
हा, पायाला दुखू राहिले आपण.
पाय दुखायला लागले.
थोड्या बस म्हणले इथं.
बस मग बस. तुला आहे ना चालायची सवयच राहिली नाही आता.
नाही राहिली सवय आता, मोटरसायकल येतो, मोटरसायकलवर जातो, पाय पाय सवयच नाही राहिली.
नेमके काय झालं, ते गाडीचं मशीन काल लॉक झालं, त्याच्यामुळे दिली ती फिटरक लावून, नंदू फिटरक.
हम्म.
आता तो म्हणे पुढच्या हप्त्यात या म्हणे गाडी घ्यायला, म्हणून आपल्याला आज बसने यायचं काम झालं. मलाही चालवत नाही आता पायी पायी.
मला चालवत नाही, तुम्ही किती लावून आणले पाय पाय चालू, गाडी नाही घोडं नाही इथं.
तो बाप राहतोय मळ्याच्या ठिकाणी, गावात घर बांधलं असं तेवढ्या लांब मळ्यात पायी पायी चालायची वेळ आली नसती ना आपल्याला.
हा. मग तुम्ही द्यायचे ना पैसे गावात घर बांधायला.
का बरं तो बापाला काय भीक लागली का?
मग काल विचार राहिले म्हणून राहिले.
आता बसून बसून कटाळले असेल, उठ आता, थोडं राहिले तो.
बसू द्या ना 5 मिनिटं.
उठ लवकर बा, मामाक जायचंय पुन्हा.
चला.
तू बसली का एकदाची कवर उठायची नाही मला माहिती. आता तो आई बापाची इथं जर गेलो ना, चहा बी काय करीत नको बसू मला बरं का.
का बरं?
नको नको.
परत तिकून तुम्ही ना म्हणाल का तो या बापान चहा नाही केला काय नाही.
नाही नाही, मला काहीच नको, चहा नको आणि पाणी नको, चल.
शांते, अ शांते,
काय हो?
काय करू राहिली?
भांडे घशीत होते.
भांडे कसे होते का?
हा, काय?
अगं या वाटा किती खराब झाला, झाडू जुडून घ्यावा. हा, कोणी येतं जातं.
अहो दिवसातून 10 वेळेस झाडी ते.
काय तू काय करते सारखे भांडेन कुंडेन. हा बरं, मी काय आणतो, मी मोटर चालू करायला चाललोय खाल्ल्या मळ्यामध्ये.
हा. हा. हा.
हा मग जाऊ का मग?
बर. हा जा.
हा लक्ष राहू दे घराकडं.
हा.
आलं बाई एकदा शिगर.
तुझ्या इथं झाडीतच बसली अजून.
हा ना. आई काय ग, बरी का?
बाय काय ग बाई?
दादा कुठे गेले ग?
अगं बाई ते गेले पाणी भरायला.
पाणी भरायला गेले का?
हा बस.
तुझं काय चाललं?
काय नाही, या काय झाडझूड चालली माई. बरं आहे का पाहुणे?
हा.
शीतल बस, मी आले पाणी घेऊन येते पाहुण्याला.
ओ मामी, काय नको, पाणी नको.
हा. हा.
मामा कुठे गेले?
ते गेले ना मळ्यात.
मळ्यात का आला?
आता इतक्यात घरीच होते, इतक्यातच गेले म्हण, आलो म्हण मी 10-5 मिनिटात.
नेमकं तुमचा याचा टाइम आणि त्यांचा जायचा टाइम एकच झाला.
हा.
तुझं काय चाललं?
काय नाही बाई, माया काय सारखं चालूच राहतं घरातलं.
यांच्या मामाकडं चाललं होतं तसंच म्हणे जाता जाता जाऊ भेटून तुझ्या आई बापाला.
काय झालं मामाला?
ते गाडीवरून पडले ना, त्यांना ॲडमिट करेल हॉस्पिटलमध्ये, त्यांनाच भेटायला चाललो आम्ही.
हा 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 का? थांब बाई, तो बापाला बोलून घेते. बसा तुम्ही घडीवर, आलेच मी.
तुझ्या आहे ना साडी तर लईच भारी घातली ग.
मग
आपल्या लग्नाचीच आहे ना?
हां,
पाय तुझ्या कशी राहती, तू कशी राहती.
मग मला काय झालंय?
तुला आहे ना अजिबात सेन्सच नाही, साड्या कशा घ्यावा कशा घालावा.
मग आता घेणार करणार तुम्हीच आहे ना, तुम्ही घ्यावा ना मग. मग घाली ते ना बारी बारी.
दुकानात घेऊन गेलं का ही नको ती नको. तो चॉईसनी घेतल्या ना आता या साड्या.
या साडीला काय झालं, एवढी भारी साडी आहे.
अरे पण आपल्या रंगाला सूट होते का नाही ते पावा.
रंग म्हणजे आता मी कशी आहे?
तुला संग कुठं घेऊन जायचं म्हणजे मला लाज वाटती.
मग लग्न करायला का लाज वाटली?
तेच तर चुकलं मा.
आता लाज वाट राहिली, माझी लाज काढी द्या काय?
बरं तू डोकं नको लावू आता.
तुम्ही काय डोकं लावत्या?
होय घरामध्ये जाऊन बस, वय झोप काढ, वय तुझे पाय दुखत होते मध्ये झोप काढ वय.
मग मी जाणारच आहे ना, तुमच्या काय तोंडी लागू.
उठ.
चालेल ना मग, बस एवढंच.
हा आले बाबा मामा. मी म्हणलो येत्या का नाही.
हो ते पाहुणं आहे ना, त्याचा मामाला ॲडमिट करेल वाटतं.
काय? हा? पाहुण्याच्या मामाला कुठं
हा पडलाय गाडीवरून, आजारी झालाय वाटतं.
आणि ॲडमिट कुठं करेल?
काय ना बाई, कुठं सह्याद्री का काय म्हणते हॉस्पिटल आहे ना, तिथं करेले.
हा, मग दोघे नवरा बायको आले का?
दोघं आले ना, शीतला येले.
शीतला आली का?
हा
ते कसं काय वाट चुकले का ना आज इकडं?
काय ना बाई, तेव्हा
कामात काम आले काच काय?
हा त्या पाहुण्याला पाहायला चालले ना म्हण, मग तसंच जाऊन येऊ मामा तरी कधी म्हण, म्हणून आले दोघ जण.
हा हा हा
या मामा लय लांब गेले होते काय?
हा, ते मोटर चालू करायला गेलतो.
हा
कशी आले तुम्ही?
काय 10 एक मिनिटं झाले बा.
शांती बस. काय मिनिटं झाले?
हा 10 एक मिनिटं झाले.
कोणा घालते?
हा
कुणा घालते म्हणलं?
तुमच्याकडंच.
ते अचानक काय फोन नाही काय नाही.
आता आमचं सगळं अचानक भयानकच राहतंय काम.
उठले का सुटले?
हा मग कस काय तुमचं बरं आहे ना?
हा बरे. आताच गेलतो तुमच्या आधी अर्धा एक तास झालता. मोटर चालू करायला गेलं तर पाणी भरायचं काम चालू होतं. तेवढ्या तुमची मामी आली मला बोलवायला. ते म्हणा जावई शीतल आली म्हणून.
हा कावेरी कुठे गेली?
काय शाळेत गेली.
लई शाळा शिकून काय उपयोग आहे हो?
आता ती काय आता नवी पास झाली, दहावीला गेली मी.
आणि बाद झाली ना मग आता शाळा.
नाही हो, शिकू द्या. काय का ते एक शीतल शिकली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दिली. काय
अहो काय ती तुम्ही शिकवली नाही म्हणूनच ती अडाणी राहिली.
काय चौथी पाचवी शाळा शिकली फक्त.
लवकर लग्न केलं आम्ही तिचं, तसं कावेरीचं नाही करायचं आम्हाला लवकर.
काय नाही, आम्ही सावध झाले आता का रे बाप.
हा, तिला चांगली शाळा शिकवायची, काहीतरी सर्व्हिसला लावायची तिला.
हम्म. हम्म.
मी काय म्हणतो, तुमच्या पोरीला तुम्ही काही शिकवलं नाही.
हा.
अहो तिला धड चपात्या लाटता येत नाही का भाजी नीट करता येत नाही. हा, नीट झाडायला लावलं तर ते सुद्धा नीट झाडता येत नाही, आडवा झाडू सुद्धा लावता येत नाही तिला. हा.
काय सांगते?
काय?
शीतल आपलं काहीच येत नाही.
अहो, पोर किती हुशार आहे यांच्या.
अहो आमच्या घरी अख्खं काम ती करायची.
अहो काय सांगा त्या तुम्ही? हा.
स्वयंपाक कोण करायचा का शांती सांग पटक्यान.
शीतलच करायची ना.
भाजी तीच बनवायची, घरदार पुसायचे, झाडझूड करायची तीच करते ना.
आणि मग मग
आणि पाहुणे काय सांगते घराने पाहिले का?
ते पाहुण्याचे कायमचे घराणे इथे.
मग माझ्या इथं येऊन लग्न झाल्यापासून एकही दिवस मला असं चवदार जेवायला भेटलं नाही ना.
तुम्ही काय वारे का तोंड करून जगले का?
का हो जावाई, तुम्ही ज्यावेळेस पोर पाहायला आले बरोबर ना, तुमचा मामा, तुमचे वडील, तुम्ही आलते का नाही?
हा. हा. हा, आलो होतो ना.
मग त्यावेळेस तिच्याच हाताने पोहे बनवले होते, तर तुम्ही फार चाटून पुसून प्लेटा खाल्या. तुमच्या लग्नाला जर 4 वर्ष झाले, 4 वर्षात घराणं नाही केलं, तुम्ही आजच काय घराणं केलं?
अहो घराणं म्हणजे आता आहे ना, काय सांगावं तुम्हाला, जे आहे ते बरं आहे.
हा.
अहो कोणी पाहुणं जरी आलं ना बरं का, लाज वाटती.
हा. का ते?
मी शेवटी माझ्याला सांगतो, आई तूच स्वयंपाक कर आणि त्या पाहुण्याला जेव खाऊ घाल.
हा, मग त्याला कुठं बाहेर काढून देता तुम्ही?
बाहेर नाही, ती जुने भांडेच करीत ती फक्त. ते बी काय ते भांडे सुद्धा नीट घशीत नाही हो. चप.
शांती काय चाललंय पाहुणं काय सांगत आहे?
अहो काच काय सगळं खोटं सांगत आहे तो पाहुणा.
अहो मामी खोटं नाही सांगत, जे खरं आहे तेच सांगतोय तुम्हाला.
हा, इडवती पोर दिवाळीला भांडे घासायची तर अशी चकाचक डबे काढायची. आणि काय हा मग
अहो आमचं तोंड दिसायचं त्या भांड्यामध्ये.
ते ना मला काहीच सांगू नका, मला ही पोरच आवडत नाही.
तुम्हाला 4 वर्षे म्हणजे कामधंदा करायची तवर चालली, आणि आता तुम्हाला अचानक काय झालं?
अहो 4 वर्षे कामधंदा तिनं केलाच नाही.
अहो मग तुम्ही काय 4 वर्ष फुकट पोहोचली का?
आणि फुकटच पोषित होतो. माझ्या म्हणायची भाऊ जाऊ दे, आज सुधरल उद्या सुधरल, असं करता करता 4 वर्ष निघून गेले, पण बाई काही सुधरा ना. अहो तुमची पोर अशी आहे ना, तिला कपडे घ्यायची सुद्धा चॉईस नाही.
हा बघ, तिला आम्ही काय कधी बाजारला नेलं नाही काय शांती कधी नेलं?
हा
आपण दोघं जोडून जायचं कोणी, तिला जे लागलं मनापासून तिच्या हिच्याच पारखीनं साड्या ते घ्यायचो आम्ही.
हा हा.
अहो मा पारखीनं घेऊन जाईल म्हणलं तर ते दुकानात घेऊन गेलं का, माझ्या मी जी चॉईस केली का साडी ती नको म्हणती, तिची चॉईस ती घेती.
हा हा हा
अहो ती जर साड्या अशा घाली ती ना का ती मला शोभत सुद्धा नाही. माझे मित्र इतके मला नावं ठेवते आहे, माझ्या मित्राच्या बायका इतक्या सुंदर आहे, इतक्या सुंदर आहे, काय सांगावं तुम्हाला.
हा.
हे काळं बेंद्र कसं मा नशिबात पडलं काय माहिती.
तुम्ही तिच्या तळपायासारखे तरी आहे का?
अहो ती मा तळपायासारखी सुद्धा नाही. तुम्ही काय बोलत आहे मामी?
बरं जावा ये ना, पण आता रे आग्रह पायद्र सोडून द्या. बरं तुमचा नेमका विचार काय मला सांगा बरं.
माझा विचार असा आहे, या बा, मी तिला इथे ना गोड गोड बोलून आणले मुळात.
बर.
मला आहे ना तुमची ती कावेरी लागती मला.
काय?
हा.
कावेरी?
हा, ती पाहिजे मला. ही पोर तुमच्या इथं ठेवून घ्या.
म्हणजे दोन दोन सांभाळायचे का तुम्हाला?
नाही नाही, ही पोर आहे ना तुम्ही ठेवून घ्या, मला ती कावेरी पाहिजे.
मग?
कावेरी संग मी लग्न करायला तयार आहे.
हा, तो काही बाजारचा भाजीपाला आहे का?
हा,
ही जोडी ठेवायची आणि ती जोडी उचलायची.
तुम्ही का मला दोन्ही पुरीचं वाटोळ करायला निघाले काय?
अहो तुमच्या पोरीमुळं मा वाटोळं झालंय.
अहो तुम्ही अजून काय परत अजून 2 वर्षांनी परत म्हणशाल या दोन्ही इडं राहू द्या आणि मामीच द्या म्हणशील माझ संग.
अहो तेवढी मला बुद्धी आहे.
काय बुद्धी आहे?
मग
तू परत म्हणशील मामाला उघडं पाडू आणि मामीलाच घेऊन जाऊ.
नाही नाही, अहो ही पोर आहे ना काय कामाची नाही, तुम्हाला सांगतो, काहीच कामाची नाही. घरामध्ये आलं तर चटकन कोण्या पाहुणं आलं तर त्याला पाणी देईल बुवा, त्याची सुद्धा सवय नाही तिला. तिला 4 वेळा हाका मारायला लागत आहे.
खाऊ.
शांती, आता काय डोकं लावायचं आता सांग.
तुम्ही विचारा ना पाहुण्याला, तो काही बाजारचा भाजीपाला आहे काय?
आता काय?
ये नाका ते द्या चाललंय.
मग तू विचार नाही का टाळायला?
हा
तुला का ब्यावा आला का काही? आपल्या पुरीचं नुकसान होऊ राहिले पहिलीच, हा दुसरी मागू राहिला म्हणजे काय? हा
ही पोर आहे ना तुम्हाला सांगतो इतकी अवघड आहे ती ना, ती कोणाच्या गळ्यात घाला पण माझ्या गळ्यात तुम्ही घातली ना एकदम चुकीचं काम झालं. तुम्हाला सांगतो, अख्खं नातेवाईक मला नाव ठेवू राहिले.
येवा जावा, हा काय भाजीपाला नाही, जरा काही येडापणा करू नका. मला पोरीला पोर बदलून दे म्हणजे कोणती रीत आणली? हा नवीनच ऐकले जावायचं म्या.
अहो का अख्खं आयुष्य काढायचंय मला तिच्या संग, मला ते आयुष्य काढायला नाही जमणार.
नाही नाही, काढावंच लागेल तुम्हाला आयुष्य. का रे बा?
नाही नाही, ते जमायचंच नाही मामी.
मग
आमची पोर काय मेंटल आहे का येडी आहे का दगड मारिते तुम्हाला? हा
ती ना येड घेऊन पेडगावला जाती.
का लाता मारिते तुम्हाला? मला सांगा, माई पोर लाता मारिते का तुम्हाला?
अहो ती येड घेऊन पेडगावला जाती, सगळं कळत आहे पण वळत नाही, अशी गंमत आहे.
हो, तुम्हाला एक सांगू का, पहिली गोष्ट आहे ना, तुम्हीच बावळटे जावाय बापू.
हा बस, तुम्हालाच बायका सांभाळते तुम्ही.
म्हणजे आम्ही आमच्या पहिल्या पुरीचा नाश केला आणि आता दुसरीचा नाश कराय का आमच्या डोक्यात पाणी नाही होईल.
मग ठेवा तुमच्या जवळच ही.
कोणती? आम्ही कसं काय ठेवू जवळ?
आकाश काय ठेवू आम्ही?
नाही नाही, मला ही नकोच.
हा
तुम्हाला ती कावेरी द्यायची नसेल ना तर नका देऊ, पण ही पोर मला नकोच.
नको नको म्हणजे काय बोलत आहे पावरे, काय कळायला आता गोडी सांगू राहिलो मी. माझ्या सटकले मग मग काय घेणे होणार.
पाहुणा नाही बाई, बिघडला पाहुणा.
शांती, तू समजून सांग तुझ्या शब्दामध्ये. हा माझ्या सटकले मग तुला माहिती ना, मग मग जावाय असू नाही तर कुणी असू.
तुम्ही गप बसा, नका बडबड करू.
हा
एवढं पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
अरे काय मग पुरी करताना ते करू राहिले ना आपण.
हा त्यांना काय ते 17 बायका करतील काय? पुरी काय वाटाव पडल्या काय?
तुमची पोर खपत नव्हती, तुम्ही ना बरोबर मा गळ्यात मारली.
खपत नव्हती
हा
हा काय
म्हणजे तिला काय झालं? काय नाही तिला बापुरीला काय नाही मला सांगा, का बरं खपत नव्हती?
अहो अहो तिला धड्या बाय चपात्या करायला लावल्या, चपात्या सुद्धा येते नाही. त्याच्यानंतर भाजी करायला लावली, त्याच्यामध्ये किती वेळा सांगितले तिला मीठ व्यवस्थित टाक बाई, पण मिठाचा पत्ताच राहत नाही.
काय सांगा, चहा करायला लावला त्याच्यात दूध टाकीत नाही, साखर एवढी एवढी टाकीती, चहापत्ती एवढी एवढी टाकीती.
शांत
अहो मग चांगलं आहे ना, बचत करते ना ती.
अहो काय बचत करीती, निदान जसं लागत तसं द्या ना.
हा?
शांती ये पाहुणे ना नुसतं बाय माणसाने वरायला इथं काय रे म्हणे चपाती करता येत नाही आणि भाजी कर रडल्यावारी बोलत नुसतं काहीतरी. हा राड बायल्यावारी.
अहो जावाई थोडं सांभाळून घ्यावा तुम्ही बी.
हा
हा
मामा तुम्ही ना नीट बोलत जा.
नीट बोलत जा पाहिजे काय असं नाही राहत एवढं घरात चित्त देऊ माणसाने. हा जे आलं ते खावा माणसाने. बायकोने केलं ना तर वरून चांगलं म्हणायचं, चांगलं केलं मा बायकोने.
मग
त्याच्यापेक्षा लग्नाआधी मी बरा होतो माहिती का.
मग मोकळा येत होता, मग काल आलता बाबा. हा हा मला याड लागलं तो
हे तुम्हीच आले होते.
अहो जावाई तुम्हाला
यायला. अरे तुझी भाषा करायला नको आता मला.
तुम्ही ना तुमचा मध्यस्थी पाहुणा होता, त्याला तुम्ही मध्ये टाकलं होतं, तो 4 वेळा मा इथं आला होता माझ्या याला सांगायला.
हा ते
आपलं लग्न झालं हा मला काही येत होतं का?
नाही ना.
हा साधा चहा सुद्धा उकळता येत नव्हता.
अरे मी उकळू दे तुला चहा, तू भाषा धुवायची
तुम्ही मला चहा पाजायची. हा आणि आका साहेब कोणी शिकवलं मला?
मीच
आणि मग मग थोडंफार समजून घ्यायला लागत.
अहो मला दिवसभर कामावर जायचं राहतं, ही डबा सुद्धा लवकर भरून देत नाही.
तरी तिथेच आले जावाय परत.
ते मी काय फरक पडते का पाहुणे सांग बरं.
आता लग्न होऊन जर 4 वर्ष झाले, आज सुधरल उद्या सुधरल. अहो लग्न होऊन 4 वर्ष झाले तरी ती सुधराना.
अहो हो जर एखादं लेकरू बाळ हो त्या सुधरल.
अहो काय होऊन द्या त्या, ती जर सुधरायला तयार नाही.
हा तिला जर लेकरू बाळच नाही, तिचा जर जीवच लागत नाही परपंचामध्ये, ती काय करेल?
नको नको.
हा तुम्ही नुसतं काम पाहते तिच्या कोण.
नाही
हा
माझ्या सारखी माग लागती.
काय आला
भाऊ ते तो बायकोला नीट समजून सांग रे भाऊ.
तू म्हातारी तुम्हाला तू अग्नी पटू जाणार.
अहो तुम्हीच असे येता, तुमची आई कशी असेल?
हा हा
हा
अहो माझ्या इथं ते लुगडं साधं धुवायला जर दिलं ना तिच्याकडं, अहो ते साबण सुद्धा नीट लावित नाही,
हा आता महापुरीने आम्हाला सगळं सांगितलं काय काय तुमचे म्हातारी ना साब ना सुब नाही ना लपू लपू ठेवी ती.
नीट घासारा मारायला सुद्धा तिच्या
लपून ठेवते
हा
आपण जेवढे लागत आहे तेवढे काढून देते ना तिला.
काय काढून द्यायचं काय काय बरोबर नाही काय टाळलं माझ्या पोर म्हणा तसेच पिळी ते म्हणत ना बिगर साबणाचे.
अहो तिच्या साड्या असल्या का आखाच्या आखा साबण आहे ना 2 साड्यामध्ये संपून टाकी ती.
हा ती काय तिच्या अंगाला चोळी ती काय?
काय माहिती काय करी ती.
हा?
माझ्या इथं लुगडं म्हणलं का ते एवढं एवढं साबण लावी ती, घसारा द्यायचं सुद्धा ते तिच्या जीवावर येतं.
या बाय पाहुणे, एवढं बारीक लक्ष नाही देऊ माणसात.
हा
हा आपण आहे ना एवढं बायल बुदेवानी नाही करू, थोडंसं माणसासारखं वागावं. आई काय म्हणली तर आईला दापाव जरासं.
मग?
हा तुम्हाला सांगते, तुमचा मामा त्यांच्या आईला एक शब्द काढून देत नव्हता, आतरून सुद्धा ते टाकायचे माहिती.
नाही. हा
मला तुमच्यासारखं काही जमायचं नाही, मी उठवतो आता, मला जायचंय घरी बर का.
पाहुणे
आणि ही पोर आहे ना तुमच्या इथंच ठेवा, माझ्या इथं पाठवू नका.
पोर तुम्ही घेऊन जा, महागात पडेल तुम्हाला एकच सांगतो.
काय मागात नाही पडणार, आणि पडलं तर पडू द्या.
हा मी मायला आयोगामध्ये जाईल तुम्हाला सांगतो. हा हा परत माझ्या हे काय झालं म्हणजे तुझी जिरेलच नाही का अजून?
तुम्ही कुठेही जा दुनियात, कुठेही जा, हा वाहू द्या, जिरवा ना तुम्ही.
बरं जिरते तुझं शांती.
हा तुम्हाला काय वाटलं? बरं येतो मी बर का, मला फोनही करू नका आणि तिला माझ्या घरी काही घेऊन येऊ नका.
हा या या बरं झालं झालं नाही या पाठवून आता जा आता पाहतो आता जे काय करायचं ते करेल मी.
हा.
या गोप्यानं आपल्या पुरीचा नाश केला गाडी.
हा बाई तुम्हाला म्हणत होते त्याचं ऐकू नका.
हं?
हा.
अरे तो नालायक मला म्हण, मा आत्याचा पोरगा आहे म्हण.
काय त्याच्या आत्याचं पोर आहे.
हा सांग.
मोठा देखना दिवा चव आली त्याला.
हा आज आपल्या सोन्यासारख्या पुरीचा नाश करून तुला.
हा. काय सारखं बायल बुद्यासारखं, काय ती भांडे नीट घशीत नाही, काय ती माझ्याच्या लुगड्याला साबण लावित नाही, काय चात बुकी टाकीत नाही, काय मिरची टाकीत नाही, हे असं कुठं राहतं का?
हा. ए रणबाईले ते.
हा? आणि मग?
हे काय पाहिलं मी तरी त्या पोराला बोललो होतं, हे पाहुणं मला येऊच नाही वाटत बरं का रे. पण ते म्हणे मला म्हणत, बाबराव तू काळजी नको करू, ते कामाला न पगार पेमेंट चांगलं आहे त्याला आणि असं तसं. तुझ्या त्या पेमेंटचा जाळ हो तिकडे, पण अरे घरातच पुरीला सुख नाही, त्या पेमेंटला चाटी ती का?
मग ठेवला मेल्याने नाश करून सगळा.
हे त्याच्या आईचा खोटा पड त्याच्या शिका त्याला.
तो असा मला भेटायला लागतोय आता. हा, तो मला एवढे दिसला नाही.
नाही तो येऊ दे आपल्या घरी, आला का एका दिवशी मग. नाही महापुरीचा वाटोळ केलं.
आज एवढी सोन्यासारखी पोर, हा आयुष्याचं नुकसान होऊन गेलं ना.
मग आता को आता सांग बा, डाग लागला पुरीला, कोण आहे आता सांग बरं.
मग आणि या बाई वरून दुसरी मागतो.
तुला लाज तरी आहे का त्या पाहुण्याला?
हा,
हा का काय वेरी द्या बा तू लगेच.
आणि मग
ते मी ना ते मध्येच होता ना जमवायला लागतो गोप्या, त्या गोप्याकडे जाऊन येतो, त्याला सांगतो विषय असा का पोरीला त्याने आणून घातलंय, काय करायचं भाऊ याचं?
हा जात्या गोप्याक. हा हा हा, नुसतं सांगू नका, चांगला आज कटावा धरून.
हा हा नाही आज किती त्याला चांगलं कणकितो.
हा,
हा तू बरं जाय आता घरात, शीतल झोपेला का पाहुणे होय, चाय होय तिला उठवून चहा पाणी कर तिला.
कुठं गेली का नाही पोर?
हा तिला मला टेन्शन नको घेऊ बरं का.
हा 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 हा.